हॅलो फ्रेंड्स, मी शिल्पा, श्री स्वामी समर्थ. आज आपण एक वेगळा व्हिडिओ करणार आहे. तर असा असणार आहे की व्हिडिओ rangoli mat कशी धुवायची किंवा ती कशी वॉश करायची. आपल्या बऱ्याच मैत्रिणींना rangoli mat कशी वॉश करायची हे माहिती नाही. काही जण त्याला घासतात, ब्रशने घासतात, हाताने जोरजोरात हे घासतात, तर ते योग्य नाही आहे. तर rangoli mat कशी वॉश करायची हे मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याआधी माझे बनवलेले काही डिझाईन्स मी तुम्हाला दाखवते आणि मग नंतर कशी वॉश करायची ते दाखवते. चला मग व्हिडिओ स्टार्ट. तर माझी पहिली डिझाईन आहे फ्लावर. अशा प्रकारे मी ही पहिली डिझाईन केली होती मनानेच. दुसरी डिझाईन आहे ही स्वस्तिकची, खूप छान आहे कलर कॉम्बिनेशन, असं केलं तर खूप छान दिसते. तिसरी डिझाईन आहे ओमची आणि चौथी डिझाईन आहे आपला तिरंगा. कशी वाटली नक्की सांगा. चौथी ही मी समईवात बनवली होती. हे लक्ष्मीचे पावलं आहेत आणि शुभ लाभचे आपले शुभचिन्ह हे सुद्धा मी केले आहेत छोटे छोटे, खूप छान दिसतात. आणि हे गणपतीसाठी स्पेशल केलं होतं मी rangoli mat, खूप छान आहे. आणि हे दोन कमळांचे फुलं केली होती. बाकीचे जे रेक्झिनवर केले होते ते खूप विक्री झाले. ही आहे आपली उंबरठा पट्टी, कशी वाटली ते नक्की सांगा. हे मी नवरात्रीसाठी स्पेशल rangoli mat तयार केली आहे, कशी झाली ते सांगा. आणि हे समई आसन तेही कसं झालं ते सांगा. ही आपली चौरंग पट्टी आहे, त्यासमोर ठेवायला चौरंगासमोर, तर मी हे तयार केलं आहे. कशी वाटली डिझाईन सांगा. आता आपण बघूया कसं वॉश करायचं हे rangoli mat. इथे मी एका टोपात पाणी घेतलं आहे आणि पाण्यामध्ये मी निरमा मिक्स करणार आहे. दोन्ही एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही असं मिक्स करायचं आहे. ही रांगोळी कधीही ब्रशने घासायची नाही आपल्याला, त्यामुळे ती खराब होते. असं वॉश केलं तर वर्षानुवर्षे तुमची रंगोली मॅटला काही होणार नाही. हे बघा, फक्त असं चोळून घ्यायचं आहे पाण्याने, सगळी घाण निघून जाते. हे बघा, तुम्ही पाहू शकता. जास्त वेळ पाण्यात ठेवायचंही नाही आहे, कारण की आपला ग्लू निघून जातो जास्त वेळ पाण्यात ठेवला तर. असं वॉश केलं तर तुमच्या रंगोली मॅटला काही होणार नाही. झालं, असं धुवायचं आणि वाळल्यावर परत आहे त्या ठिकाणी पॅक करून ठेवायचं. जेव्हा लागेल तेव्हा ते यूज करायचं. मी तुम्हाला जवळून सुद्धा दाखवते, रंगोली मॅटला माझ्या काही झालेलं नाही आहे. एक मी तुम्हाला वॉश करून दाखवते. हे लाभचं आपलं शुभचिन्ह आहे ते मी वॉश करून दाखवते तुम्हाला. हे बघा, असं वॉश करायचं आहे वरच्यावर, सगळी धूळ निघून जाते. आणि एकदा पाण्यात असं बुडवून घेतलं, सगळं पाणी नितळेपर्यंत त्याला तसंच ठेवायचं आहे. पाणी नितळल्यावर त्याला थोडंसं दाबून घ्यायचं आहे आणि वाळत टाकायचं आहे. यांना ब्रशनी वगैरे घासायची अजिबात गरज नाही. आली आपले rangoli mat wash. कसा वाटला व्हिडिओ सांगा. श्री.